कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुंबईतील मराठी माणसांसाठी स्वयंसमूह पुनर्विकास गेम चेंजर ठरणार आहे. तरुण शास्त्रज्ञांच्या वाढत्या मृत्यूंवरून चीनमध्ये गोंधळ उडालाय. राज्यात सर्वसामान्यांना पंचवीस वर्षे मोफत वीज मिळणार आहे. मुंबई विमानतळाच्या दोन्ही धावपट्ट्या वीस नोव्हेंबरला बंद राहणार आहेत. पंतप्रधान मोदींनी एक लाख कोटी रुपयांचा आरडीआय फंड सुरू केलाय. टीम इंडियाला खरी विश्वचषक ट्रॉफी मिळणार नाही. मलायका अरोराच्या नव्या नात्याची चर्चा सुरू झाली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज चार नोव्हेंबर, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे वसाहतींच्या समूह स्वयं पुनर्विकासाची. मध्यमवर्गीयांच्या अनेक वसाहतींच्या समूह स्वयं पुनर्विकासामुळे आलिशान आणि प्रशस्त घरे उपलब्ध होत आहेत. उच्चभ्रू वसाहतींमध्येच मिळणाऱ्या सोयीसुविधा सर्वसामान्यांना उपलब्ध होत आहेत. चाळी आणि जुन्या इमारतीत राहणाऱ्या मराठी माणसाचे प्रशस्त घराचे स्वप्न साकार होणार असल्यामुळे तो मुंबईत टिकून राहणार आहे. हा प्रकल्प मराठी माणसांसाठी गेम चेंजर ठरणार आहे. पार्ल्यात नंदादीप सोसायटीत बिल्डर तीनशे साठ चौरस फुटांच्या घराला सातशे चौरस फूट देत होता. तिथे स्वयं पुनर्विकासात त्यांना चौदाशे चौरस फूट मिळाले. त्यामुळे तेथेच एकत्र कुटुंबात राहण्याचा निर्णय घेतलेल्या एका मराठी भगिनीच्या डोळ्यातील अश्रू पाहून आपल्याला विलक्षण आनंद झाला, असे स्वयंसमूह पुनर्विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी कॉफी विथ सकाळ कार्यक्रमात सांगितलं. स्वयंसमूह पुनर्विकास प्राधिकरणाच्या अध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर त्यांनी पहिली मुलाखत सकाळला दिली आहे. त्यात त्यांनी या विषयाचे अनेक पैलू उलगडून मांडले. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे चीनमधील तरुण शास्त्रज्ञ आणि संशोधकांची. चीनमध्ये ऑनलाईन डेटाबेसच्या उदयामुळे एक मोठा वाद निर्माण झालाय. या डेटाबेसमध्ये तरुण शास्त्रज्ञ आणि संशोधकांच्या मृत्यूची माहिती आहे. ही यादी सी एस एन डी नावाच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर पोस्ट करण्यात आली होती, जी सामान्यतः संगणक प्रोग्रॅमरसाठी असते. अहवालानुसार यावर्षी आतापर्यंत साठ वर्षांखालील शहात्तर संशोधकांचा मृत्यू झालाय. गेल्या वर्षी चव्वेचाळीस जणांचा मृत्यू झाला होता.
या अहवालात चीनच्या शिक्षण आणि संशोधन क्षेत्रात धोकादायक ट्रेंड उदयास येतोय का याबद्दल चिंता व्यक्त करण्यात आली आहे. सर्वात कमी वयाचा मृत्यू नानजिंग विद्यापीठातील समुद्रशास्त्राचे सहाय्यक प्राध्यापक डोंग सीजीआय यांचा होता. त्या फक्त तेहतीस वर्षांच्या होत्या. हा डेटा ग्वांगडोंग प्रांतातील एका अनामिक व्यक्तीने संकलित केला आहे. तो दावा करतो की ही माहिती सार्वजनिक स्रोतांमधून मिळवली आहे आणि जागरूकता वाढवणे, प्रादेशिक असमानता अधोरेखित करणे आणि सरकारला चांगले धोरण तयार करण्यास मदत करणे हा त्याचा उद्देश आहे. या डेटामुळे व्यापक वादविवाद सुरू झालाय. अनेकांचा असा युक्तिवाद आहे की हा दृष्टिकोन असंवेदनशीलता दर्शवतो. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे राज्यातील मोफत वीज पुरवठ्याची. दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना पंचवीस वर्षे मोफत वीज पुरवठा करण्यासाठी महावितरणने पुढाकार घेतलाय. यासाठी स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप योजनेअंतर्गत प्रत्येक घरावर एक किलोवॉट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या अनुदानामुळे या योजनेतील लाभार्थी ग्राहकांवरील आर्थिक भार खूप कमी होणार आहे, अशी माहिती महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्र सरकारने प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना सुरू केली आहे. त्यामध्ये ग्राहकांना एक किलोवॉटचा छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प बसवण्यासाठी तीस हजार रुपये अनुदान केंद्र सरकार देते. स्मार्ट योजनेत या अनुदानाबरोबरच दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांना राज्य सरकार सतरा हजार पाचशे रुपये अनुदान देणार आहे. तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटासाठी केंद्र सरकारच्या अनुदानाखेरीज राज्य सरकार सर्वसाधारण ग्राहकांना दहा हजार रुपये तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या ग्राहकांना पंधरा हजार रुपये अनुदान देणार आहे. त्यामुळे शंभर युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्या ग्राहकांना स्वतःची गरज भागवून अतिरिक्त वीज महावितरणला विकता येणार आहे. या प्रकल्पातून पंचवीस वर्षे वीज निर्मिती होत असल्याने तेवढा काळ त्यांना मोफत वीज मिळणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाची. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या दोन्ही धावपट्ट्यांची वीस नोव्हेंबरला देखभाल दुरुस्ती करण्यात येणार आहे. दोन्ही क्रॉस रनवे सकाळी अकरा ते दुपारी पाच वाजेपर्यंत बंद राहणार आहेत. त्यामुळे या वेळेत प्रवाशांना विमान प्रवास होणार नाही. मुंबई विमानतळ हे जगातील सर्वाधिक वर्दळीच्या सिंगल रनवे विमानतळांपैकी एक आहे. त्यामुळे या देखभाल कालावधीत विमान वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी विमानतळ प्रशासनाने आधीच विमान कंपन्या आणि विमान वाहतूक प्राधिकरणांना याची माहिती दिली आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे आर डी आयची. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवारी एक लाख कोटी रुपयांच्या निधीसह संशोधन, विकास आणि नवोन्मेष निधी सुरू केला. देशातील संशोधन आणि विकासामध्ये लक्षणीय गुंतवणूक करण्यासाठी खाजगी क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. पहिल्या Emerging Science Technology and Innovation Conclave दरम्यान ही घोषणा करण्यात आली. या प्रसंगी पंतप्रधानांनी भारतीय वैज्ञानिक कामगिरीवर आधारित एक आकर्षक कॉफी टेबल बुक आणि विज्ञान आणि तंत्रज्ञानासाठी एक व्हिजन डॉक्युमेंट देखील लॉन्च केले. आर डी आय फंडाचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे ते कोणत्याही उद्योगात किंवा स्टार्टअपमध्ये थेट गुंतवणूक करणार नाही. पारदर्शकता आणि कौशल्य सुनिश्चित करण्यासाठी द्विस्तरीय निधी रचना तयार करण्यात आली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारतीय महिला क्रिकेट संघाने पहिल्यांदाच विश्वचषक जिंकून इतिहास रचला. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली भारताने दक्षिण आफ्रिकेचा बावन्न धावांनी पराभव केला. या विजयानंतर टीम इंडियाला चमकदार विश्वचषक ट्रॉफी मिळाली, परंतु I C सीच्या नियमांमुळे ही ट्रॉफी भारतीय संघाकडून परत घेतली जाईल. I C C स्पर्धा जिंकणाऱ्या कोणत्याही संघाला प्रत्यक्ष ट्रॉफी दिली जात नाही, त्याऐवजी त्यांना डमी किंवा प्रतिकृती ट्रॉफी दिली जाते. प्रत्यक्ष ट्रॉफी पुरस्कार समारंभात सादर केली जाते. फोटोशूटनंतर ती I C सीकडे परत येते. I C सीने सव्वीस वर्षांपूर्वी एक नियम स्थापित केला, ज्यामध्ये विजेत्या संघाला ट्रॉफी मिळणे, ती फोटो ऑप्स आणि विजय परेडसाठी वापरणे बंधनकारक होते, परंतु नंतर ती परत करणे आवश्यक होते. वास्तविक ट्रॉफी चोरी किंवा नुकसान होण्यापासून संरक्षण करण्यासाठी I C सीच्या दुबई मुख्यालयात ठेवली जाते. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री मलायका अरोराची. अभिनेत्री मलायका अरोरा पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. मलायका यावेळी तिच्या एका व्हिडिओमुळे सोशल मीडियावर चर्चेत आली आहे. काही वर्षांपूर्वी मलायकाचा अभिनेता अरबाज खानसोबत घटस्फोट झाला होता. त्यानंतर ती अभिनेता अर्जुन कपूरला डेट करत होती. वयातील बारा वर्षांचा फरक असला तरी दोघांचं नातं अनेक वर्षे टिकून राहिलं. मात्र गेल्या वर्षी त्यांच्या ब्रेकअपच्या बातम्यांनी चाहत्यांना धक्का बसला. दोघांनीही या विषयावर अधिक काही स्पष्टीकरण दिलं नाही. काही दिवसांपूर्वी हॉलिवूड गायक एनरिक इग्लेशियसच्या कॉन्सर्टमध्ये मलायका एका अनोळखी व्यक्तीसोबत दिसली. त्या व्हिडिओत ती त्या माणसासोबत गप्पा मारताना, हसताना आणि गाण्यावर थिरकताना दिसली. या दृश्यावरून नेटकऱ्यांनी तर्क लावला की मलायकाच्या आयुष्यात पुन्हा कोणीतरी खास व्यक्ती आलीय का? व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर चाहत्यांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या.
हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.